मित्रांनो, आपल्या स्वामींना आवडतात या तीन गोष्टी आजपासूनच करा, स्वामी कृपा होईलच. मित्रांनो, तुम्हाला स्वामी महाराजांवर, आपल्या स्वामी महाराजांवर विश्वास असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. तुम्ही जर स्वामींचे सेवेकरी असाल, स्वामींचे भक्त असाल, स्वामींची सेवा करत असाल, स्वामींवर विश्वास असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा तीन गोष्टी सांगणार आहोत ज्या स्वामींना अत्यंत आवडीच्या गोष्टी आहेत. या गोष्टी म्हणजे ह्या तीन वस्तू आहेत ज्या स्वामींना अत्यंत आवडतात आणि ह्या आपण रोज करायला पाहिजे, रोज स्वामींना द्यायला पाहिजे, तर स्वामी आपल्यावर अत्यंत प्रसन्न होतात. मित्रांनो, जेव्हा स्वामी हयातीमध्ये होते तेव्हा त्यांचे भक्त, त्यांचे सेवेकरी त्यांना ह्या तीन वस्तू देत होते आणि त्यामुळे स्वामी अत्यंत प्रभावित होत होते, स्वामी अत्यंत प्रसन्न होत होते आणि भक्तांना, सेवेकरांना आशीर्वाद देत होते. म्हणून आपण स्वामींसमोर या तीन गोष्टी नक्की ठेवाव्यात, त्यांना या तीन गोष्टी नक्की लावाव्यात. आता या तीन गोष्टी, या तीन वस्तू कोणत्या आहेत त्याबद्दल आपण जाणून घेऊया. मित्रांनो, या तीन वस्तूंमधली सगळ्यात पहिली वस्तू आहे रुद्राक्ष. हो मित्रांनो, स्वामींना अत्यंत प्रिय आहे रुद्राक्षाची माळ. म्हणून तुमच्या घरात स्वामींचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तुम्ही रुद्राक्षाची माळ घ्या आणि ती स्वामींच्या फोटोला नक्की घाला, कारण स्वामींना रुद्राक्ष अत्यंत प्रिय आहे. म्हणून जेवढा मोठा फोटो असेल तेवढी मोठी माळ घ्या आणि स्वामींच्या फोटोला कायमची ती माळ घालून ठेवा. रोज साफसफाई, स्वच्छता नक्की राखा. दुसरी वस्तू स्वामींना अत्यंत प्रिय आहे ती म्हणजे हिना अत्तर. हो मित्रांनो, स्वामींना अत्तर अत्यंत आवडीचं आहे, पण तेही हिना अत्तर. म्हणून तुम्ही छोटीशी बाटली हिना अत्तराची घरात आणून ठेवा. आणि तिसरी जी वस्तू स्वामींना अत्यंत आवडीची आहे ती म्हणजे अष्टगंध. स्वामींना आपण टिळा लावतो तो अष्टगंधचाच टिळा असला पाहिजे. सफेद चंदन सुद्धा नको, कुंकू हळद सुद्धा नको. तुम्हाला केशरी रंगाचे अष्टगंध आणायचे आहे, ते पण चांगल्या क्वालिटीचे प्युअर अष्टगंध तुम्हाला आणायचे आहे. आणि हे पाण्याने मिश्रित करून नाही लावायचे. तुम्ही एका वाटीमध्ये अष्टगंध चिमूटभर घ्यायचं, त्यामध्ये एक दोन थेंब हिना अत्तराचा टाकायचा, त्याचा एक व्यवस्थित घोड, एक मिश्रण तयार करायचं आणि आपल्या बोटाच्या साह्याने स्वामींच्या कपाळी टिळा लावायचा. हिना अत्तर आणि अष्टगंध मिश्रित हा टिळा लावायचा असतो. म्हणजे स्वामींना अष्टगंध सुद्धा अर्पण होतं आणि हिना अत्तर सुद्धा अर्पण होतं. तर या तीन गोष्टी लक्षात ठेवा, स्वामींच्या फोटोला रुद्राक्षाची माळ, हिना अत्तर आणि अष्टगंध. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.